LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
युवा नेते मन्सूरभाई नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगलीत युवा नेते मन्सूरभाई नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या सामाजिक उपक्रमाला सांगलीकर नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत 50 फुटी रोडवरील मिलन गादी कारखाना शेजारी हे शिबिर पार पडले. MSI blood centre Sangli यांच्या सहकार्याने झालेल्या या शिबिरात तब्बल 60 ते 65 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकीची जपणूक केली. या उपक्रमासाठी माजी नगरसेविका नसीमा नाईक तसेच सामाजिक कार्यकर्ते रज्जाकभाई नाईक तसेच प्रभाग क्रमांक 18मधील मित्रपरिवार यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाला आजी माजी नगरसेवक, विविध राजकीय व सामाजिक नेते, मान्यवर उपस्थित राहून मन्सूरभाई नाईक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेऊन नागरिकांना तातडीने मदतीसाठी टीम सदैव सज्ज असल्याची माहितीही सामाजिक कार्यकर्ते रज्जाकभाई नाईक यांनी दिली. मन्सूरभाई नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले हे रक्तदान शिबिर सांगलीकरांसाठी प्रेरणादायी ठरले असून सामाजिक कार्यातही वाढदिवस साजरा करण्याचा हा एक आदर्श ठरल्याचे नागरिकांनी मत व्यक्त केले.
नमस्कार. आज 21 ऑगस्ट 2025 माननीय युवा नेते मन्सूरभाई रज्जाक नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या भागात आरोग्य शिबिरच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही आज रक्तदान शिबिर कार्यक्रम घेतलेला आहे. या रक्तदान शिबिर आज आयोजित केल्यामुळं या भागात सर्व आमचे मित्रमंडळ असू दे, प्रभागातील मतदार असतील, नागरिक असतील, या सर्वांनी पूर्ण सहभाग घेऊन आज कमीत कमी 60-70 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. त्यामुळं आज विशेष म्हणजे यात महिलांनीसुद्धा सहभाग घेऊन या आमच्या कार्यक्रमाला उपस्थित दाखवून त्यांनीसुद्धा रक्तदान केलेलं आहे. तरी या भागात आज पावसाचं प्रमाण कमी आहे, तरी पण या ज्या पूर संकट जर आलं तर पूर संकटावेळी आमची टीम सुसज्ज आहे. तरी नागरिकांनी काय घाबरता कामा नाही. तरी या रक्तदात्याने आज एक मिनिट आहे, ब्लड बँक यांनी आम्हाला सहकार्य देऊन त्यांनी आम्हाला रक्तदानासाठी मदत केली. तसेच आमच्या ह्या कार्यक्रमाला माननीय अभिजित भोसले असतील, सावंत असतील आणि शेखर माने साहेब, इतर सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी भेट देऊन आम्हाला शुभेच्छा दिल्या. तसेच युनुस महात, आशिफ बावा, फिरोज पठाण त्यांनीसुद्धा आमच्या या रक्तपिढीला या कार्यक्रमाला उपस्थित देऊन आम्हाला शुभेच्छा दिल्या. त्या सर्वांचा आम्ही आभार मानतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.